नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. साई गडावर सुखावला हनुमान पायी दिंडी सोहळा. विनोद शेठ जैन परिवाराने दिमतीने राखली सेवा सोहळ्याची परंपरा. हरिभक्त परायण गोरक्षनाथ महाराज नरवडे यांच्या मार्गदर्शनाने पंढरपूर वारीसाठी टाकळी खातगाव येथून मार्गस्थ हनुमान पायी सोहळा श्री क्षेत्र मांदळी नजीक साईगड येथे जैन फार्मवर विसावला.
दिंडीवाल्यांना सगळ्यांना हार्दिक स्वागत आहे. आणि सगळ्यांची दिंडी स्वरूपपणे पार पडू दे अशी आम्हाला देवाला इच्छा आहे.
दरवर्षीप्रमाणे येथे मुक्कामी विसावणाऱ्या या पायदिंडी पालखी सोहळ्याचे पिंपरी चिंचवड येथील उद्योगपती विनोद शेठ जैन आणि त्यांचा परिवार आपतेष्टांनी समवेत स्वागत केले. दानशूर व्यक्तिमत्व स्वर्गीय खुबीलाल जैन यांचा सामाजिक आध्यात्मिक वारसा चालवताना जैन परिवार तनमनधनाने सेवारत असल्याचे दिसून आले. या फार्मचे व्यवस्थापक अशोक सकट आणि त्यांचा परिवार विशेष परिश्रम घेताना दिसून आला. पंढरपूर भेटीने आतुरलेला दिंडीकरी, भक्तिरसात रमलेला वारकरी आणि जयघोषात रामकृष्ण हरी म्हणताना या ठिकाणी हरिभक्तपरायण गोरक्षनाथ नरवडे महाराज यांनी अनमोल कीर्तनरूपी सेवेतून सर्वांना मंत्रमुग्ध केले. सेवा कशी असावी याचे प्रमाण देताना ते म्हणाले,
मजल दर मजल करत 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 श्री क्षेत्र टाकळी खातगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर चालत असलेला हा भव्य श्री हनुमान पायी पालखी सोहळा आज या ठिकाणी मांदळीमध्ये येऊन विसावला.
आणि विसावत असताना पहिले दोन दिवस आपल्याला काही नैसर्गिक अडीअडचणीमुळं कीर्तन सेवा करता आली नाही, म्हणून जरी दिवस तिसरा असला तर कीर्तन पहिलंच आहे आणि पहिल्या कीर्तनाला नमन करावं लागतं. हो, म्हणून नमनातला अभंग आहे, जे अधिष्ठान घेऊन आपण चाललो म्हणण्यापेक्षा ज्या अधिष्ठानाच्या सापेक्ष आपण चाललोय, जे अधिष्ठान आपल्याला घेऊन चाललंय, त्या अधिष्ठानाच्या चरणी खऱ्या अर्थानं नतमस्तक होण्याची गरज आहे. तुम्ही आम्ही होतो याच्यात नवल नाही, जगद्गुरु तुकोबाराय त्या अधिष्ठानाच्या चरणी नतमस्तक होतात आणि त्या अधिष्ठानाला मागणी मागतात की हे हनुमंतराया, मी तुला शरण आलो. तुमच्या आमच्या सर्वांच्या अंतकरणातली भूमिका सुद्धा हीच आहे. हे भगवंता, आम्ही सगळे मनोभावे अंतःकरण पूर्वक तुला शरण आलो. शरण शरण जी हनुमंता. हो, आदरवाचक शब्द जी आहे. हो, संप्रदाय आम्हाला आदर भाव शिकवतो बर का, नम्रता शिकवतो. संप्रदायातली नम्रता वजा झाली तर संप्रदाय संप्रदाय राहणार नाही. हो, एखाद्याची पंढरपूरच्या गर्दीमध्ये तुमचा पाय पडून चप्पल जरी तुटली तरी सुद्धा तो तुम्हाला माऊलीच म्हणतो. का? तिथला अभिमान गेलेला आहे. अभिमान नुरे कोण अवघेची मुरे. अभिमान ज्याचा गेला त्याचं नाव वारकरी, लक्षात घ्या. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आदरवाचक शब्द तुकोबारायांनी जी वापरला, शरण शरण जी हनुमंता तुम्हालो रामदूता. आता परत मंगलाचरणामध्ये, वस्तुनिर्देश रूप मंगलाचरणामध्ये, कारण ज्याला नमन करायचंय त्याचं यथार्थ वर्णन करावं लागतं, किंबहुना माहीत असावं लागतं. वस्तुनिर्देश रूप मंगलामध्ये पुन्हा अभंग बसतो, तुम्हालो रामदूता. अहो राम प्रभूंचे तुम्ही आद्य दूत आहात. जय रामचंद्र प्रभू तुमच्याशिवाय ज्यांचं पानही हलत नाही असे तुम्ही त्यांचे आद्य असे असणारे सेवक आहात, म्हणून तुम्हाला रामदूता. आणि शरण येऊन काय मागतोय? काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुगटा. भक्तीच्या अनेक वाटा आहेत महाराज, अनेक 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 वाटा आहेत. आपल्याला माहीत असलेले आहेत आणि माहीत नसलेले आहेत. अनेक वाटांनी लोक भक्ती करतात, पण हनुमंतराया आम्हाला अनेक वाटा दाखवू नका, आमची ऐपत बघून वाट दाखवा.
हम्म आमचं भांडवल बघून वाट दाखवा, है की नाही? जसं भांडवल आहे तशी वाट दाखवा, पण अशी दाखवा ना का ती वाट आम्हाला तुमच्यापर्यंत घेऊन गेली पाहिजे, आमच्या स्वरूपापर्यंत घेऊन गेली पाहिजे. परमात्म्या परमात्मा स्वरूपाशी आमचं ऐक्य साधून त्या वाटेनं दिलं पाहिजे. काय भक्तीच्या त्या वाटा मज धावाव्या सुभटा. आम्हाला माहित आहे हो, तुम्ही आमचा हा हेतू पूर्ण करणार, कारण तुम्ही परमार्थातले शूर आहेत आणि व्यवहारातले सुद्धा शूर आहेत. शूर आणि धीर, नुसते शूर नाही तर शूर आणि धीर, धैर्य तुमच्याकडून शिकावं. नुसते शूर नाही, नुसते धीर नाही, तर स्वामी काजी पैसादर, स्वामीच्या कार्यामध्ये तत्पर असे तुम्ही आहात आणि म्हणून त्या स्वामीपर्यंत जाण्याचा मार्ग आम्हाला सांगा. तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमारा, हे महारुद्र हनुमंतराया, आम्हाला या भक्ती क्षेत्रातला आमच्या ऐपतीनुसार मार्ग दाखवा की जो सोपा असेल. हो, हा अभंगाचा भाव तुकोबरायांच्या अंतकरणातला आपल्या समोर मांडला, सरळ सरळ अर्थ आपल्या समोर मांडला.
दिंडीकरी आबालवृद्धांनी मिष्टान्न भोजनाचा आस्वाद घेत असताना विनोद शेठ जैन, बबिता जैन, संगीता जैन, मीना जैन, उर्वी जैन, दिवेश जैन, आयुषी जैन, क्रमिका प्रशय आदी परिवार मनोभावे सेवा करताना दिसून आला. यावेळी उद्योजक दिलीप सोनिग्रा, खिमजी पुरोहित, मोहनजी माळी, शांतीलाल चोपडा, कमलेश मेहता, दिनेश सोनिग्रा, राजू मंडलेचा, ललित सोनिग्रा, पापा शेख, प्रभाकर डोंगरे, संपादक मेजर भीमराव उल्हारे आदी मान्यवरांसमवेत पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news Shrigonda.